तर मित्रांनो, आम्ही पुण्याकडे लातूरला निघालेलो आहोत, म्हणजे आमच्या गावाकडे निघालो होतो. त्या टायमाला आमच्या सर्वांना भूक लागली आम्ही कारण सकाळी लवकर निघालो होतो. तर आम्ही थांबलो एका ऑस्करवाडी मिसळवर. मिसळवरचा मिसळचा आस्वाद घेतला मित्रांनो. बारक्यांनी मोठ्यांनी सगळ्यांनीच मिसळ पाव खाल्ले. चार चार पाव एक जणांना खाल्ले. नंतर भुका लागल्या आम्हाला. नंतर पाटसला आम्ही सात बारा हॉटेलवर थांबलो. सात बारा हॉटेलवर थांबल्यानंतर सात बारा हॉटेलवर थांबल्यानंतर काही आम्ही फोटो शूट केले मित्रांनो. तिथं सात बाऱ्यावर नवीनच आम्ही गेलतो, तर सगळ्यांनीच आपल्या फोटोचा आनंद घेतला. सात बारा नाव दिसावं असं सात बाऱ्याचे सगळे फोटो आम्ही काढून घेतले. फोटो शूट केलं थोड्या वेळ. थोड्या वेळ नंतर आमचा मुलगा आदित्य म्हणला, मला पण पप्पा फोटो काढायचा, तर त्यालाही फोटोत घेतलं. नंतर आम्ही आमच्या जोडीनं दोघांनी जोडीनं मिळून फोटो काढले सात बाऱ्यावर मित्रांनो. तर तुम्ही गेला तर कधी असे फोटोशूट करून घ्या बायकोसोबत, कारण मस्त लोकेशन आहे पाटसचं एकदम. वातावरण एकदम मोकळं आहे मित्रांनो. तिथं पाण्याचं जे डेकोरेशनमध्ये केलेलं आहे त्याच्यापाशी फोटोशूट केले बहिणीनं, अश्विनीनं. नंतर मित्रांनो काय झालं तुम्हाला सांगतो, व्हिडिओ बघत राहा. नंतर मित्रांनो अश्विनी गेली हॉटेल चालू आहे का नाही बघायला. हॉटेल अश्विनी अशीच गेली आतमध्ये. बहीण आणि आमची अश्विनी म्हणजे माझी बायको गेली अशी मध्ये चालली होती हॉटेल चालू आहे का नाही बघायला. तोपर्यंत दाजी आणि मी ऑर्डर देत होतो काय घ्यायचं काय नाही खायला. तर आम्हाला लगेच त्या वेटरनं सांगितलं की सात बारा थाळी आमची स्पेशल आहे. तर स्पेशल थाळी आम्ही मागवली, ते पण दोन थाळ्या मागवल्या मित्रांनो. सातशे रुपयाच्या दोन थाळ्या आल्या. सातशे रुपयामध्ये आम्ही चौघजण मित्रांनो पोट भरून जेवलो. ज्वारीची भाकर, काळा मटण, पांढरं मटण, पिवळं मटण, जेवढे मटण आहेत तेवढे मित्रांनो आम्हाला खायला भेटले.
नंतर अश्विनी गेली हॉटेल चालू आहे.
का नाही बघायला अश्विनी आम्हाला विचारत होती की मी जाऊ का नको आतमध्ये, तर तिला म्हणलं जा बिंदास. तिनं जागा बघितली, माझी बहिणी तिच्या मागं गेली, जागा बघितली, वेटरला ऑर्डर दिली आणि आमच्या थाळ्या टेबलवर आल्या. तर वेटरनं लगेच रस्सा, ता पिवळा रस्सा, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, जेवढे पण रस्से होते मित्रांनो तेवढे आणले. सुकं मटण, काळं मटण, ह्या ताव मारला. दोन दोन भाकरी आम्ही खाल्ल्या. लेकरांनीही माझा स्वाद घेतला. सपक पाणी मस्त पेलं, मजबूत खाल्लं पेललं. तिथून दोन दोन भाकरी खाल्ल्या आम्ही, निघालो आपल्या पुढल्या प्रवासाला मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आता फायनली आम्ही गावात पोहोचलेलो आहोत. गावात पोहोचल्यानंतर सकाळ सकाळ आमच्या आईनं घट्ट म्हशीच्या दुधाचा एकदम असा चुलीवर चहा केलता. चहाचा आस्वाद घेतला. चहा पिऊन एकदम शांत झाला सगळे, कारण बऱ्याच दिवसानं चुलीवरचा चहा प्यालता आम्ही. तर मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा धन्यवाद. तर तुमचा दिवस शुभ जावो अशी.